नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आपलं मन आपल्या प्रेमाची वाट पाहत असतं आणि एका सुंदर क्षणी अचानक ते प्रेम आपल्याला भेटलंय असं वाटतं. मन आनंदाने फुलून जातं. मनाला ते खरंच वाटत नाही आणि ते प्रेमाला हळूच विचारतं, सांग ना, तू होतीस की भासच होता. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. एका क्षणी अचानक घडले, वारे सुगंधित होऊन गेले, श्वासामधल्या जगण्यालाही अवचित माझ्या अर्थ मिळाले. ओठांवरती स्मित उमलले, डोळ्यांमधनं स्वप्न वाहिले, शब्द मनातच जुळू लागले, ओठी माझ्या रुळू लागले. मधुर रव कानी गुंजू लागले, कारंजे हृदयी उडू लागले, मला कळेना काय जाहले, असे कसे हे घडू लागले. सुख गोजिरे मनी अवतरले, क्षणात माझे भान हरवले, मनात माझ्या प्रेम बहरले, क्षणात माझे मन मोहरले. क्षण तो अगदी खासच होता, क्षण तो अगदी खासच होता, सांग ना तू होतीस की भासच होता, सांग ना तू होतीस की भासच होता. मित्रांनो, तुम्ही कधी असा क्षण अनुभवला आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.